कल्पेश हत्या प्रकरणी मुख्य सूत्रधार भाजप नेत्यावर पोलीस कारवाई करण्यास घाबरत असल्याचा आरोप, पीडित कुटुंब पोलीस आयुक्तालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा. व्हिडिओमध्ये माझ्या मुलाला मारताना दिसतंय, माझा सहारा हिसकावून घेतलाय. व्हिडिओत दिसत असताना आरोपीवर कारवाई का केली जात नाही असा आरोप मयत कल्पेश रुपेकरच्या आईनं करत प्रश्न उपस्थित केलाय. तर कल्पेश रुपेकरच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असलेल्या भाजप नेत्यावर पोलिसांनी कारवाई केली नाही तर उपोषण करणार असल्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्राच्या वतीनं देण्यात आलाय. 2 फेब्रुवारी रोजी क्रांती चौक पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर कल्पेश विजय रुपेकर या तरुणाची काही जणांनी हत्या केली होती. या हत्येपूर्वी त्यांना पोलिसांनी समज देण्यासाठी क्रांती चौक पोलीस ठाण्यात नेलं असता एका भाजप नेत्याचा फोन आल्यानं त्या मुलांना सोडण्यात आलं. त्यानंतर त्याच क्रांती चौक पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर विजय रुपेकर या तरुणाची हत्या करण्यात आली. सदर प्रकरणात एक भाजप युवा नेत्यानं वैभव मालोदे याच्या माध्यमानं कल्पेश रुपेकर याला पैशासाठी खून केल्याचा आरोप पत्रकार परिषदेत लावण्यात आलाय. तर त्या भाजप नेत्यावर गुन्हा नोंदवावा अशी मागणी मयत कल्पेशच्या आईनं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीनं पोलिसांकडे करण्यात आली आहे. सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये माझ्या मुलाला मारताना दिसतंय, माझा सहारा हिसकावून घेतला. व्हिडिओत दिसत असताना आरोपींवर कारवाई का केली जात नाही असा प्रश्न मयत कल्पेश रुपेकरच्या आईनं पत्रकार परिषदेत करत पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित केलाय.
माझी काय मागणी नाही सर. माझ्या मुलाला मारलंय कुणाल मराठ्यांनी, पैशासाठी मारलंय, तर हे पैशाचं काय कारण होतं मला येऊन सांगायचं असतं, मी ती पैसे दिले असते. माझ्या मुलाला जीवाशी मारायचं काय गरज आहे? ते मारलं का नाही मारलं इतके हे लोक म्हणतात ते काय आहे काय नाही. हे व्हिडिओमध्ये अक्षरशः दिसतंय माझ्या मुलाला मारताना किती जण मारतात आणि त्याच्यातले फक्त 4च जण धरलेत. ह्या कुणाल मराठ्याची गाडी नंतर येते कशी त्याला मारल्यावर? त्याला मारून टाकतात असे गल्लीत ओढून आणि लगेच कुणाल मराठे तिथे येऊन पोहोचतेत आणि त्याला मारून टाकून हे लोक घंटाभर त्याच्या पाया पडून तिथं उभा राहतात. माझ्या मुलात काही जीव सोडला असता सर तर माझ्या मुलाला मी इलाज केला नसता का? माझ्या मुलाचा, माझ्या मुलाला का मारलंय, का कशाबद्दल मारलंय, मला याची डिटेल पाहिजे सर. मला दुसरं काय नाही, माझ्या मुलांच्या शिवाय माझा संसारच कोणचा नव्हता. मला काय कमवायचंय सर? मला ह्या वयात माझा सहारा हिसकून घेतला, माझा लेकराला मारून टाकलंय, हे पैशासाठी मारलंय का कोणाचा कशाचा हात आहे का कशासाठी मारलंय, तर याची डिटेल पोलीस कर्मचाऱ्यांनी याची माहिती घेऊन त्या कुणाल मराठ्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर मोक्याची केस लावायला पाहिजे आणि त्यांना लवकरचे लवकर त्याला अटक केली पाहिजे, त्याच्या मागले सूत्र पकडले पाहिजे.
तर कल्पेश रुपेकरच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असलेल्या भाजप नेत्यावर पोलिसांनी कारवाई केली नाही तर उपोषण करणार असल्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं देण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 2 फेब्रुवारी रोजी क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हाकेवर असलेलं, अंतरावर असलेलं ज्या तरुणाची कल्पेश विजय रुपेकर याची जी हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्येचं कारण म्हणजे एक पैशाच्या माध्यमातून ही हत्या झालेली आहे. कारण की 2 तारखेची जी घटना आहे ही मध्यरात्री घडलेली घटना आहे आणि आजची जी पत्रकार परिषद जी आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेमध्ये जे पीडित कुटुंब आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते, यामध्ये सामाजिक चळवळीतले राजूभाऊ आमराव आणि बाकीचे सर्व आपण पत्रकार बांधव, आजची जी पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती या पत्रकार परिषदेमध्ये मागणी अशी आहे की ज्या कल्पेश रुपेकर याची जी हत्या झालेली याचा जो मुख्य सूत्रधार आहे कुणाल मराठे, जो देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जो विश्वासू कार्यकर्ता आहे आणि कुणाल मराठे याच्या हातावर देवेंद्र फडणवीस साहेबांचा टॅटूसुद्धा आहे, यामुळे याच्यावर कारवाई करताना पोलीससुद्धा घाबरत आहेत. पोलिसांना अद्यापही त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नसून, कारण की ज्या दिवशी घटना घडली, ज्या दिवशी मुलाची हत्या झाली त्या दिवशी कुणाल मराठे हा स्वतः तिथे उपस्थित होता आणि त्याचे जे मारेकरी वगैरे आहे ते मारेकरी कुणाल मराठे यांच्या पाया पडताना दिसत आहेत. दुसरा विषय की कुणाल मराठे आणि जो मारेकरी वैभव मालोदे आहे यांच्यातलं जे काही कॉल डिटेल्स आहेत ते किमान 20-22 कॉल डिटेल्स आहेत त्यांच्या त्या दिवशी घडलेले जे कॉल्स आलेले आहेत. आणि वैभव मालोदे हा इथे कुख्यात ऑलरेडी गुन्हेगारच आहे, त्याला मोकाका लागला पाहिजे अशी पीडित कुटुंबाची मागणी आहे. आणि पोलीस आयुक्त कार्यालयासमोर पीडित कुटुंब रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या माध्यमातून येत्या 28 तारखेला उपोषणासाठी बसणार आहेत. जोपर्यंत कुणाल मराठे याला अटक होत नाही, गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत पीडित कुटुंबाचं आमरण उपोषण त्या ठिकाणी चालू राहणार आहे. आणि पोलीस आयुक्त साहेबांना आमची मागणी आहे की लवकरात लवकर कुणाल मराठे याच्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करून त्याला तात्काळ अटक करण्यात यावी, यासाठी पत्रकार परिषद बोलवण्यात आली.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.